नमस्कार मंडळी, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आम्हाला तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये जसा सपोर्ट केला तसंच या ब्लॉगमध्ये पण करा, उलट जास्त सपोर्ट करा. आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि <laughs> सबस्क्राईब करा. आज आम्ही व्हिडिओ बनवणार आहोत रेसिपीची. रेसिपी काय असणार आहे आपली?
पनीर, सॉरी, पनीर.
हे अजून पनीर चिल्लीवरच अटकलेले आहे काय आज? हा.
सुरमई चिल्ली आणि चिकन
चिकन लॉलीपॉप. त्यात अजून काय काय वाढणार आहे आम्हाला माहिती नाही, कारण आम्ही रेसिपी बनवणार नाहीये. रेसिपी बनवणार आहे विशाल भाऊ.
आणि ते सामानाला गेलेले आहेत. आपण चिलीसाठी सुरमई कापतो.
आता सुरमईचे पीस आपण धुवून घेऊ. सुरमईचे पीस धुतल्यानंतर आपण करूयात सुरमई चिल्ली बनवायला सुरुवात. आता चिंता कशाला, आपण पहिला टाकूया चिकन मसाला. चिकन मसाला टाकून झाल्यानंतर आता आपण घेऊयात शेजवान चटणी. त्यात आता शेजवान चटणी टाकू, मंचुरियन पकोडा आटा, थोडासा मीठ आणि आला लसूण पेस्ट टाकून आता मस्त मिक्स करून घेऊ. मिक्स केल्यानंतर 10 ते 15 मिनटं आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवू. बघा, मिक्स करून आपला झाला आहे. आता झाकण देऊन आपण 10 ते 15 मिनटं फ्रीजमध्ये ठेवूयात. आता 15 मिनटं मॅरिनेट करून झाल्यानंतर आपण आपले सुरमईचे पीस तळून घेऊयात. सुरमईचे पीस कमी आहेत म्हणून त्यात आम्ही थोडे चिकनचे पीस पण ॲड केलेत. चिकन चिल्ली प्लस सुरमई चिल्ली. पीस मस्त असे तळून झालेले आहेत. आता आपण ते साईडला काढून घेऊ आणि चला सुरमई चिल्ली बनवायला आता सुरुवात करूया. सुरमई चिल्ली बनवण्यासाठी घेतलाय कांदा. कांदा हे बघा असा कापून घ्यायचा आहे. कोबी आणि शिमला मिरची. शिमला मिरची बघा कशी कापून. आणि आता तेल तापलेलं आहे. तेल तापल्यावर त्यात आपण पहिले टाकूयात शिमला मिरची. शिमला मिरची थोडी परतून घ्यायची.
रेसिपी बनवत आहेत विशाल भाऊ. मला सांगितलं माझा चेहरा दाखवू नकोस, म्हणून मी त्यांचा चेहरा नाही तुम्हाला दाखवत. आता काय टाकलंय? तर कांदा टाकलाय. कांदा टाकल्यानंतर काय टाकतात आता आपण बघूयात. कांदा पण मस्त परतून झालाय बघा, थोडासा लालसर रंग आलेला आहे. आता टाकलाय कोबी. आता आला लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकूयात. Red chilli sauce, green chilli sauce आणि सोया सॉस टाकून मस्त मिक्स करूयात. आता सुरमई आणि चिकनचे पीस तळले होते आपण मगाशी, ते तळलेले पीस यात टाकूयात. बघा, आहा, सुरमई चिल्ली रेडी होईल थोड्याच वेळात. थोडासा मीठ टाकलंय वरून. मीठ मगाशी पण पीस तळताना मीठ टाकला होता, म्हणून आता कमी मीठ टाकलेलं आहे. बघा, सुरमई चिल्ली, सुरमई प्लस चिकन चिल्ली. आता चिकन लॉलीपॉपची तयारी करूया. विशाल भाऊ चिकन लॉलीपॉप बनवते. काय टाकलं आहे?
हे आपलं सॉस, मंचुरियन आटा.
मंचुरियन आटा टाकलाय, एक अंडा टाकलाय, आला लसूण मिरचीची पेस्ट टाकली, चिकन मसाला थोडा, शेजवान चटणी टाकायची थोडी. शेजवान चटणी कमी टाका, नाहीतर जास्त तिखट होतील पीस. आला लसूण पेस्ट.
हे ते चिकन.
आता हे सगळं
चिकन करपले बा.
काली मिरी पावडर टाकायची, थोडासा बेसन टाकायचा. आता मिक्स करून घेऊया चिकन लॉलीपॉप.
सगळं मिक्स करून झाल्यानंतर आता आपण त्याच्यात मीठ टाकून घेऊ थोडंसं. कधीपासून इच्छा होती विशाल भाऊच्या हातचं जेवायची, म्हणजे चायनीजचं खायची हो. आता मीठ टाकून परत मिक्स करून घेतलंय आणि हे मॅरिनेट करण्यासाठी आपण 10 ते 15 मिनिटं झाकण ठेवून फ्रीजमध्ये ठेवून देऊ. त्याच्यानंतर परत हे पीस पण तळून घेऊ चिकनचे.
तेल तापलेलं आहे आता. चिकन लॉलीपॉप करायची तयारी.
सुरमईचे पीस तळून झालं.
आणि ही भांडी घासते आणि मी व्हिडिओ बनवते.
मर्डर करेल.
नको मर्डर करूस, राहू दे.
तेल मस्त तापलंय आणि विशाल भाऊने टाकलेत लॉलीपॉपचे पीस.
पहिला पीस कोणाला देशील विशाल?
श्रीनू कोळीला, श्रीनूला, पोराला. चालू झालेली आहे.
बोल बोल, काय बोलतेस बोलून घे.
आज पार्टी, मज्जाच मज्जा. सुशीला, आता बघ चिकन लॉलीपॉप बनवले, हे सुरमईची चिल्ली बनवले. तू पण काहीतरी कर ना स्पेशल.
आहे ना.
काहीतरी कर.
आहे आहे, नंतर दाखवतो.
ठीक आहे, सरप्राईज. बघा पाठीमागे तयारी चालू आहे. लॉलीपॉप, सुरमई. सुशीलाला झालाय कधी खाते.
अरे दिसत नाही.
दिसली दिसली. घे, घे, घे. कोण नाही एक नंबर. चल पीस जांभळ लागतात. कधी चिल्ली होईल?
ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही.
बघा चिकन लॉलीपॉप पण आता आपले रेडी झालेले आहेत.
हे बघा आपली सुरमईची चिल्ली झालेली आहे. विशालने कोथिंबीर मस्त टाकलेली आहे. सुरमई chilli complete, lollipop complete.
आता सुशीला आपल्यासाठी काय बनवते सुशीला?
कलेजी बेटा सुका मसाला, कलेजी बेटा.
मसाला कलेजी पेटा सुका बनवते सुशीला. आपला तेल मस्त तापलेला आहे. सुशीला आता काय टाकतेस?
लसूण.
लसूण खडखड खडखड वाजते.
तुम्ही लसूण सोलून घ्या, मला लसूण सोलाचा कंटाळा आला म्हणून मी आखीच हे आलं लसूण पेस्ट.
आला लसूण आणि मिरचीची पेस्ट पण टाकली.
लसूण थोडा लाल झाला आता. हळद. मी मसाला नंतर टाकतो. एक काय पेटा शिजून घेते पहिला.
कालजी पण टाकणार आहेस काय?
नाही, कालजी नंतर. पहिले पेटा शिजून घेते मस्त, कारण तो कडक असतो, तो लवकर नाही शिजत.
कालजी लगेच शिजते.
युट्यूब पहिल्यांदा माहिती पडली.
आता हा शिजेपर्यंत मी ढाकण ठेवणार. ढाकण ठेवला, आता 5 मिनिटं वाट बघा आणि बाय बाय.
5 मिनिटात कशी शिजेल?
बघू, शिजेपर्यंत ढाकण ठेवलेला आहे. आता पुढे नंतर हा कलेजी पेटा ठेवलेला आहे, तो टाकू आपण.
पेटा टाकला, ही कालजीच टाकायची राहिली.
तोपर्यंत कलेजी टाकायची राहिली, सॉरी.
सुशीलाला भूक लागले म्हणून काही सुचत नाही, सगळा उलटा सुलटा सांगते.
पेटा झालेला आहे, आता टाकू मसाला. आगरी कोली मसाला किती पण टाका. कलेजी. मी आता कलेजी पेटामध्ये टाकले वाटण, कालं खोबरं. तर पण मस्तपैकी शिजून देणार.
होईल सुशीला, कारण काला खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे आपण.
होईल आता 5 मिनिटं होईल, मग आपण कोथिंबीर टाकू त्याच्यावर.
5 मिनिटात होईल, मग कोथिंबीर टाकून आपण जेवायला बसणार. आपली सुरमई चिल्ली झालेली आहे, सोबत लॉलीपॉप पण झालेत आणि एका साईडला कालजी पेटा ठेवलाय.
तो व्हायचा.
मसाला कालजी पेटा तो व्हायचा आहे, अजून शिजला नाही, थोडा शिजू द्या. किती वेळा? सुरमईची चिल्ली, लॉलीपॉप आणि सुशीलाने बनवलेला कालजी पेटा आता झालेला आहे. आता आम्ही जेवायला बसतो. तुम्हाला रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कधी
शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा, लाईक करा.
झाला शेवट. आणि <laughs> तुम्ही सुरमईची चिल्ली कधी खाल्लीत का, हे पण तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. आपण लाईक
लाईक करा आणि शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुढच्या व्हिडिओ
पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. चला, टाटा, बाय बाय.